ओम. श्रोते हो, नमस्कार. आज 19 ऑगस्ट 2024, क्लिप 109. आज आपण प्रकरण सातवेमधील पुढे वाचन सुरू करणार आहोत. काल आपण बघितलं की आपल्याच मताचा अट्टहास करून काय मिळणार आहे. बाबा बेलसरे यांनी शिबिरात सांगितलेली एक गोष्ट या संदर्भात चपखलपणे बसते. त्याच्या पुढचा भाग आज आपण सुरू करतोय. वाचन संध्या जोशी, मुंबई. हरी इच्छेप्रमाणे जगण्याचे महत्त्व त्यात दाखवलेले आहे. एक मोठे साधू शहरालगतच्या रानात एक झोपडी बांधून निवांतपणे उपासना करीत होते. झोपडीबाहेरील बाजेवरच ते झोपत असत. त्यांची अटळ श्रद्धा अशी होती की जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट ही ईश्वरी इच्छेप्रमाणेच घडते. त्यामुळे त्या गोष्टींना बरे वाईट काही न म्हणता त्याचा पूर्ण स्वीकार करायचा. चांगल्या गोष्टींनी हुरळून जायचे नाही आणि वाईट गोष्टींनी खचून जायचे नाही. एके दिवशी गावात एका श्रीमंताच्या घरी चोरी झाली. चोरांनी चोरीचा माल 2 गाठोड्यात बांधला, परंतु त्यांच्या दुर्दैवानं मालक त्याचवेळी परगावहून अपरात्री येऊन पोहोचला. पोलीस स्टेशन जवळच असल्यामुळे चोर गडबडले, पण अंधाराचा फायदा घेऊन चोरीच्या गाठोड्यासकट ते पळाले. मालकाने पोलिसांकडे लगेच तक्रार केली. त्यांनी त्यांना वाहनावरून त्याच दिशेने पाठलाग केला. त्यांचा पाठलाग केला. गाठोड्यांच्या ओझ्यामुळे चोरांना जोरात पळता येईना. तेवढ्यात रानात झोपडीजवळ साधू झोपलेले त्यांना दिसले. चोरांनी ती गाठोडी बाजेखाली सरकवली आणि ते अंधाराचा फायदा घेऊन रानात पळून गेले. साधू जागे होऊन काही बोलतायत आता याच्या आतच या सर्व घटना घडल्या. साधू बिछाण्यावर रामाची इच्छा असे म्हणून पुन्हा पडून राहिले. तेवढ्यात पाठलाग करीत असलेले पोलीस तेथे आलेच आणि चौकशी सुरू झाली. जे घडले ते तसेच्या तसे साधूंनी सांगितले, परंतु पोलिसांचा त्यांच्यावर विश्वास बसेना. त्यांना साधूही चोर आहेत आणि त्यांचा एक साथीदार पळून गेला आहे असे वाटले. मुद्देमालही बाजेखाली पूर्ण मिळाल्यामुळे आणखी खात्री पटली. पोलिसांनी साधूंना रात्रीच पकडले आणि लॉकअपमध्ये ठेवून दिले. चोरांना सोडून खरेच पोलिसांनी संन्याशाला पकडले होते, पण त्यांना कोण पटवून देणार? दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता साधूंना बेड्या घालून कोर्टाच्या आवारात आणत होते. रणरणटे ऊन होते आणि आश्चर्य म्हणजे एका पक्षाच्या थव्याने त्यावेळी साधूच्या डोक्यावर बरोबर सावली धरली होती. जज साहेबांची दृष्टी अकस्मात बाहेर असताना हे दृश्य त्यांना बघायला मिळाले आणि खूप आश्चर्य वाटले. थोड्या वेळातच साधूंना आरोपी म्हणून पिंजऱ्यात उभे करण्यात आले. सरकारी वकिलांनी आपला युक्तिवाद मांडून साधूंसाठी 10 दिवसाची पोलीस कोठडी मागितली. जज साहेब साधूंकडे वळले. साधूंसाठी कोणी वकील नव्हतेच. न्यायाधीशांनीच साधूंना विचारलं, आपल्या बचावासाठी काही सांगायचे आहे का? तेव्हा साधू जे जे म्हणाले ते थक्क करणारे वक्तव्य होते. स्थितप्रज्ञ असलेली व्यक्तीच असे बोलू शकते. ते म्हणाले, काल रात्री मी झोपडीबाहेर बाजेवर नामस्मरण करीत पडून होतो. रामाची इच्छा. तेवढ्यात दोन इसम माझ्या दिशेने पळत आले. रामाची इच्छा. मी काही बोलण्याच्या आत, पाणी वगैरे विचारण्याच्या आतच त्यांनी आपल्याकडील गाठोडी माझ्या बाजेखाली सरकवली आणि लगेच अंधारात रानाच्या दिशेने ते पळून गेले. रामाची इच्छा. थोड्याच वेळात पोलिसांचे पथक चोरांना शोधत झोपडीजवळ आले. रामाची इच्छा. तेव्हाच मला हा चोरीचा माल असावा असे वाटले. रामाची इच्छा. पोलिसांनी विचारल्यावर मी पाहिलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली, पण त्यांना हे सारे पटले नाही. रामाचीच इच्छा. त्यानंतर त्यांनी मला शिव्या देऊन पकडले. रामाचीच इच्छा. साथीदार नक्की कुठे गेला असे विचारत त्यांनी मला लॉकअपमध्ये आणून ठेवले. रामाची इच्छा. आज दुपारी लॉकअपमधून आपल्यासमोर हजर केली, तीही रामाचीच इच्छा. आता आपण सर्व गोष्टींचा सांगोपांग विचार करून मला जेलमध्ये पाठवाल किंवा सोडून द्याल, ही देखील रामाचीच इच्छा. थोड्या वेळातच निर्णय लागेल. रामाची इच्छा. हा सर्व अजब प्रकार पाहून अनुभवी न्यायाधीशही गडबडून गेले. त्यांनी सारासार विचार केला. इतका प्रामाणिक आणि निर्विकार माणूस त्यांनी आपल्या अख्ख्या कारकिर्दीत कधीच पाहिला नव्हता. त्याशिवाय कोर्टात आणताना पक्ष्यांच्या थव्याने साधूच्या डोक्यावर सावली धरलेली गोष्टही ते विसरले नव्हते. त्यांनी लगेचच साधूंची मुक्तता केली आणि नीट तपास न करता भलत्याच सज्जन माणसाला या केसमध्ये अडकवल्याबद्दल पोलिसांवर ताशेरे झाडले. संपूर्ण शरणागती व्यक्त करून भगवंतावर निर्भर होऊन राहण्याचे हे अप्रतिम उदाहरण आहे. या ठिकाणी आपलं हे जे सातवं प्रकरण आहे, समर्पित जीवन म्हणजे रामाची इच्छा, हे पूर्ण होतोय. उद्या आपण आणखीन एका नवीन प्रकरणाला सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.